राज्यातील जनता अनेक समस्यांना सामोरे जात असताना महायुतीचे सरकार त्या समस्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत काँग्रेसचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात महायुतीचे प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक आंदोलन करत प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतल्याने समाजातील सर्वच घटक अनेक समस्यांना तोंड देत आहेत, मात्र सरकार केवळ बघ्याची भूमिका घेऊन आहे. यावेळी काँग्रेसचे विधान परिषद आमदार धीरज लिंगाडे, उपाध्यक्ष संजय राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजीने यावेळी परिसर दणाणून गेला होता. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
तुला हात घालतो.
महाराष्ट्रातल्या या महाभ्रष्ट अकार्यक्षम अशा महायुती सरकारच्या विरोधात आज बुलढाणा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन करण्यात येते आणि त्याच धर्तीवर बुलढाण्यामध्ये देखील झालंय. सध्याचं हे जे महायुतीचं सरकार आहे, हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, हे अत्यंत अकार्यक्षम, अत्यंत महाभ्रष्टाचारी असं सरकार आहे. सध्या शेतकरी असतील अडचणीत आहेत. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही मागच्या वर्षीचं जे नुकसान भरपाई आहे ती मिळालेली नाही, पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, पीक मालाला भाव नाहीत. अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. यासोबतच पोलीस भरती जी सुरू आहे ती चिखलामध्ये सुरू आहे, पडत्या पावसामध्ये सुरू आहे. या सरकारला त्याचं काहीही घेणं देणं नाही. या सरकारला या महिलांवर इथं अत्याचार होतोय महाराष्ट्रातल्या, त्याचं काही घेणं देणं नाही. हे फक्त मलाई खाण्यामध्ये व्यस्त आहेत आणि त्यामुळं अशा या महाभ्रष्टाचारी आणि अकार्यक्षम अशा सरकार, महायुती सरकारच्या विरोधात आज आम्ही चिखलफेक आंदोलन करत आहोत. हा चिखल आज आम्ही यांच्या पोस्टरला लावत आहोत, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडू निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातला मतदार जो आहे तो या भाजपाच्या आणि या महायुतीच्या म्हणजे मतदानाच्या रूपातून यांना चिखल फासल्याशिवाय राहणार नाही, यांना पराभूत करल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रातून यांना काढून टाकल्याशिवाय राहणार नाही. शाहू फुले आंबेडकरांचं जे सरकार आहे विचाराचं, ते पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
ओके, केंद्र केंद्र सरकार.